नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
यांना अडकवा हे कशासाठी?
एस I T द्वारे चौकशी होण्याची केली मागणी.
सूड भावने नाही तर काय, प्रेमापोटी थोडं करतात तुम्ही. आज विधिमंडळाच्या माध्यमातून आम्ही ते नेण्याचा प्रयत्न केला. आताचं सरकार देवेंद्रजी आल्यानंतर विरोधी पक्ष सांगत होता सूडभावनेनं वागू नका, आणि देवेंद्रजींनी सांगितलं की आमचं सरकार सूडभावनेनं काम करणार नाही, विरोधी पक्षाला सोबत घेऊन महाराष्ट्रासाठी काम करू. परंतु ह्यांचा दाखवायचा चेहरा आणि खरा चेहरा या प्रकरणाच्या निमित्तानं उघड झालाय. आपण बघाल की एका ए सी पीची क्लिप काल आपल्यासहित सगळ्या चॅनलवर, म्हणजे टी व्ही नाईन सहित सगळ्या चॅनलवर त्या ठिकाणी आली आणि ज्यामध्ये लक्ष्मीकांत पाटील आणि ए सी पीचं संभाषण त्या ठिकाणी आहे की यांना यांना कसं कसं अडकवा म्हणून. आणि त्या संदर्भात जो जवाब पूनम संजय पूनमिया यांनी त्या ठिकाणी नेमला, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी क्लिअर कट सांगितलेलं आहे. त्यातली काही वाक्य मी या ठिकाणी आपल्यासमोर सांगतो की सदर वेळी दोन नऊ चोवीसचा जवाब आहे. सदर वेळी डी सी पी लक्ष्मीकांत पाटील यांनी मला मादरचोद भडवे तुझे बाहर नहीं निकलने दूंगा, तेरे पेरोल पे जज है ना, उनको भी घर में घुस के उठाऊंगा, तेरा बाप देवेंद्र है ना, उनके भी साथ तेरे को तेरे साथ लाके बिठाऊंगा, अशा प्रकारची शिवीगाळ करून दमदाटी दिली. आणि पुढे सदर आरोपीने सरदार पाटील हे तुम्ही केसमध्ये टार्गेट नव्हता, ओरिजिनल टार्गेट देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे होते असे सांगताना त्या ठिकाणी दिसतंय आणि तशा प्रकारचं स्टिंग ऑपरेशनमध्ये सुद्धा आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत, हे पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. कारण हे जे डी सी पी लक्ष्मीकांत पाटील आहेत एवढे भयंकर आहेत की जस्टिस चांदीवाल यांनी सुद्धा की त्यांच्या कामामध्ये हस्तक्षेप वारंवार करण्याचं काम हे लक्ष्मीकांत पाटील अशा प्रकारच्या कुहेतून करत होते, तेही आज त्या ठिकाणी उघड झालंय. यामुळे सदर प्रकरणाची एस I T चौकशी त्या ठिकाणी लावावी आणि सत्य महाराष्ट्रातील जनतेसमोर यावं. लक्ष्मीकांत पाटील याला तात्काळ निलंबित त्या ठिकाणी करावं, गुन्हा दाखल करावा, अशा प्रकारची मागणी आहे. आणि जे शेखर जगताप हे गव्हर्नमेंट सरकारी वकील आहेत, ते सरकारने नेमणूक न करता कोर्टात हजर राहिले होते, त्याच्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाला आहे. तर त्यांना सरकारी पॅनलवरनं तात्काळ त्या ठिकाणी हटवावं आणि तत्कालीन डी जी संजय पांडे यांच्यावर तात्काळ गुन्हा जाऊन दाखल करून त्यांना अटक करा. कारण सरकार येतात, सरकार जातात, सरकारने सूड भावनेनं वागायचं नसतं. अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी काही सरकारने सांगितलं तरी लोकशाहीमध्ये संविधानाला अनुसरून नियमानुसार त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी वागायचं असतं. परंतु असे अधिकारी जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर अशाच प्रकारच्या प्रवृत्त्या त्या ठिकाणी सोकावतील. म्हणून त्याला ताबडतोब निलंबित करावं, पांड्यांवर ॲक्शन घ्यावी, अशा प्रकारच्या साऱ्या मागण्या आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि या संदर्भात सरकार म्हणून आमचे शंभूराजे देसाई यांनी सुद्धा आमच्या मागण्या मान्य केल्या आहेत. सदर प्रकरणाची चौकशी लावली जाईल, त्याच्यामध्ये योग्य ती कारवाई करू. विधी व न्याय विभागाचा बोलून विधी व न्याय विभागाशी बोलून शेखर जगताप यांनाही त्या ठिकाणी पॅनलवरून दूर करू. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या या ठिकाणी झालेल्या आहेत. त्याची पूर्तताही सरकारच्या वतीनं आश्वासनाद्वारे झाले, परंतु हे आश्वासन न राहता याची पूर्तता व्हावी. या गंभीर घटना पुन्हा होता कामा नये, कारण राजकीय नेते आपलं करिअर पणाला लावतात, लोकांसाठी काम करतात आणि सरकार बदलली म्हणून आता आमचं सरकार आहे म्हणून आम्ही सूडभावनेने हेच करायचं का, तर कुणीही करू नये. म्हणून हे प्रकरण त्या ठिकाणी गांभीर्याने सरकारने घेतलेलं आहे, कारवाई करेल असं मला वाटतं.
नाही, पण शिंदेंना सुद्धा
बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार महाविकास आघाडी गुंडाळून ठेवतं हे दिसत होतं, त्यांनी अस्वस्थ होते आणि त्यांच्या मनामध्ये एक वैचारिक बंड करायचं की अशी स्थिती असताना आता यांना त्या ठिकाणी आपण चेपून टाकू, यांना आता आपण अडकवून टाकू, ही त्यांची मानसिकता होती सरकारची. हे आता त्या ठिकाणी बाहेर आणलंय. म्हणजे सूड भावना विरोधी पक्ष सोडा, आपल्या सरकारमधल्या एका जबाबदार वजनदार मंत्र्यावर, लोकप्रिय मंत्र्यांवर अडकवण्याची भूमिका असतील ते काय जनतेसमोर जाणार. आणि जे देवेंद्र फडणवीस साहेब निष्कलंक चारित्र्यवान नेता असा महाराष्ट्रात त्यांची ओळख आहे, देशात ओळख आहे, त्यांना अडकवण्याचा खोट्या प्रयत्न करून त्या ठिकाणी जे काय होत होतं आणि सूड भावनेनं सरकार कसं वागत होतं हे पुराव्यानिशी या ठिकाणी समोर आलं.
नाही, पण या सगळ्यांचे मास्टर माइंड.
आम्ही आम्हाला जे काही माहिती मिळते आपली चॅनल जी काही सांगत असतात, माहिती देत असतात, त्या आधारे तो विषय सभागृहात मांडण्याचं आमचं काम आहे, ते ताकदीनं मांडलंय. आता यामागे ही लिंक कशी आहे ती सांगितलं, पण याचं मूळ आहे तेच मास्टर माइंड शोधण्याचं आम्ही त्या ठिकाणी सांगितलंय आणि सरकारची कामगिरी सरकार करेल असं मला वाटतं.
पण राजकीय मोठे
कुठल्याही ए सी पी सारख्या अधिकाऱ्याची किंवा डी सी पीची एवढी हिंमत नाही की सरकारमधल्या मंत्र्याला अडकवा, त्याला आत घाला, एवढी हिंमत डी जीची जी असू शकत नाही. आणि त्याच्यामुळं ही सर्व गोष्टी ज्या आहेत ते सरकारच्या आदेशाशिवाय त्या ठिकाणी ते होऊ शकत नाही. आणि म्हणून यातला मास्टर माइंड कोण आहे त्याच्या मुळाशी जा, हीच तर आमची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्या मुळाशी सरकारने जावं आणि मग जे आपल्याला त्या ठिकाणी वाटतं की याच्या मागे मास्टर माइंड कोण आहे, तो मोठा मास्टर माइंड त्या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी गळाला लागेल, अशा प्रकारचा मला या ठिकाणी विश्वास आहे.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.